दे धमाका. मित्रांनो, सर्च आहे आपल्या आम्ही DANGE चॅनलमध्ये आपचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, लवकर लवकर येण्याचा प्रयत्न करा आपल्या चॅनलवर. बघूया किती जण आज ॲड होतात. जेवढ्यांनी मला सांगितलं आज तुम्ही माळशिरस मैदानाची आज आम्हाला कसं पार पडलं याशी मला भरपूर मेसेज आले व्हॉट्सअपला आणि मला भरपूर कॉल आले होते. तुम्ही लाईव्ह आता प्रतिवी लाईव्हवर येत होता, आता लाईव्ह आज लाईव्हवर आपण आलोय तुमच्यासाठी, खास प्रेशरसाठी आपण लाईव्हवर आलोय. आज आपण चर्चा करणार आहे खास माळशिरस मैदानासाठी, कसं माळशिरसचं मैदान पार पडलं आणि कसं कुणी कसं घडवलं. पुन्हा एकदा मित्रांनो लवकर लवकर जॉईन व्हा. चला मित्रांनो, जॉईन व्हा, व्हिडिओला आपल्याला लवकर लवकर सुरुवात करायची आहे. कमीत कमी 10 जण आले तर आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करणार. 10 जण आपण आले की लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहे. चला, एक जण आलेत, एक जणांचं मनापासून धन्यवाद. दादा, तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलला आला असाल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब बटन दाबा आणि तुम्ही माझ्या चॅनलला जोडल्याबद्दल धन्यवाद. कमेंटमध्ये नको मला सांगू शकता काय प्रॉब्लेम झाला आहे, कुठं काय झालं आहे. मित्रांनो, लवकर जोडण्याचा प्रयत्न करा, लवकर. एक लाईक केले धन्यवाद, पण लवकर प्रयत्न करा जोडण्याचा, लवकर. चला, आपल्याला व्हिडिओ लवकर माळशिरस मैदान कसं पार पडलं ह्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. पण लवकर जण कमी कमी आपल्याला लाईव्हवर 10 जण जोडली पाहिजे. त्या विषयाबद्दल आपण लवकर लवकर 9 जण, 9 जणांचं मनापासून धन्यवाद. अजून एक जण पाहिजे. 2 लाईक जण केले, 2 जण लाईक जण केलेत. 9 जणांमधले 9 जण लाईक दाबा लवकर. आता आपण माळशिरसचं मैदान कसं पार पडलंय अतिशय जबरदस्त. सर, आमच्या बैलाची मुलाखत घ्या. ओ दादा, मला नाव सांगा, माझ्या व्हॉट्सअपला कॉल करा, मी 100% मुलाखत घेईन. 100% सर्वांच्या गरीब बैलांच्या आपण 100% मुलाखत घेतोय. आणि आपण नवीन चालू केले, सर्वांच्या मुलाखत घ्यायच्या आणि आपल्या चॅनलवर लवकर लवकर सर्वांच्या अपडेट टाकायच्या. 7 जण बघताय, 7 जण लवकर लवकर व्हिडिओ शेअर करा. आपला माळशिरसचा 61 फाटीचं मैदान कसं पार पडलं, कशी अतिशय सुंदर पार पडलं या विषयावर आपण बोलणार आहोत. मित्रांनो, 7 जण बघतात, मित्रांनो 9 जण, अजून एक जण. चला लाईक बटन दाबा मित्रांनो, नवीन असेल सबस्क्राईब बटन दाबा. चला लवकरात लवकर, चला चला मित्रांनो, लवकर लवकर व्हिडिओ शेअर करा आपला. 10 जण झाला, चला 10 जणांमध्ये मित्रांनो 5 लाईक दाबा. चला लवकर 5 जणांनी लाईक बटन दाबा. दाबाला राव, लय सांगा लागतं राव, लय जीव तोडून तुमच्यासाठी बोलावं लागते राव. तुम्ही राव आमच्यासाठी एक एक गोष्ट, तुम्हाला काय पैसे कुठल्या गोष्टीत द्यायच नाही दादा. एक बटन दाबायचं आहे, एक लाईकचं बटन फक्त तुम्हाला दाबायचं आहे. दाबा लवकर मित्रांनो. राव लय दिवसाचं लाईव्ह तुम्ही स्वतःहून मला बोलवलं लाईव्हवर, एवढे मेसेज करू व्हॉट्सअपला, 2-4-5 जणांचे कॉल होते, दादा तुम्ही लाईव्हवर या. तुम्ही यार लवकर लवकर सपोर्ट करा आपल्या चॅनलला यार. 3 जणांचे, चला अजून 2 लाईक दाबा. चला 10 जण, 8 जण बघता, 8 जणांचं मनापासून धन्यवाद.
आज खरोखर मित्रांनो, चला तुम्ही काय आपलं ऐकणार ना, तुम्ही काय आपलं हे करणार मित्रांनो. 10 जण बघतात, 10 जण मित्रांनो, सर्वांचं मनापासून धन्यवाद. प्लीज मित्रांनो लाईकचं बटन दाबा यार, एक लाईकचं बटन दाबा. मला पोहोचताव नाही तुमच्या संगत बोलताना, तुमच्याबरोबर मला बोलताना हौस नाही. एक लाईकचं बटन, 5 लाईक बटन दाबा, आपण लगेच चालू करणार व्हिडिओला, व्हिडिओ सुरुवात करणार आहे मित्रांनो. लय उशीर मी तुमचा घेणार नाही आणि लय उशीर का मला बी भरपूर काम आहे. आज इकडे भरपूर पाऊस आहे कराडमध्ये, एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस भरपूर आहे की एक बटन दाबा लाईकचं मित्रांनो. 5 लाईक झालं, 10 जण बघतात, 10 जणांचं मनापासून धन्यवाद. एक लाईकचं बटन दाबा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत मित्रांनो. राव आम्हाला बोलायचंय, तुम्हाला ऐकायचंय, कसं पार पडलं मैदान मित्रांनो. दाबा राव, दाबा राव एक लाईकचं बटन राव, 5 लाईक तर होऊन दे यार. कुणी दाबलं नसेल दाबून घ्या यार 5 लाईकचं बटन. चला लवकर, कसं पार पडलं माळशिरसचं मैदान आपण बघणार आहोत यार. भावांनो काय राव तुम्ही ऐकणार, तुम्हाला पैसे कुठल्या गोष्टीचे द्यायचं नाहीत आपल्या चॅनलवर यार, आणि आपण 1 रुपया कोणाचा घेत नाही, तुम्हाला पण माहित आहे मित्रांनो. चला धन्यवाद 5 लाईक पूर्ण झाल्याबद्दल. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया मित्रांनो. माळशिरसचं मैदान 61 फाटीचं मैदान म्हणजे नावाजलेलं मैदान आहे. नावाजले म्हणजे अतिशय तुफानी लढत ह्या प्रत्येक गोष्टीवर होत असती. आणि माळशिरसचं मैदान म्हणजे तर असं अतिशय सगळी वाट बघत माळशिरसचं मैदान, 61 फाटीचं मैदान. मित्रांनो थोडंफार आज नेटला प्रॉब्लेम होता, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित दिसलं नाही, तरी सहकार्य केलं STC लाईव्हवाल्यांनी आणि अतिशय आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मित्रांनो निसर्गाचा विषय असतोय, त्यामुळे कधी लाईक कधी प्रॉब्लेम येत असतो आणि STC live आणि पवन यादव हे आपल्याला प्रत्येक घरातनी आपल्याला लाईव्ह दाखवत असतात. मैदान रिपोर्टर आमिर डांगे सगळे आणि आपले चांगले चॅनलवाले निसर्ग नावाले आणि सँडी यादव हे असे प्रत्येक गोष्टीवर आपल्याला काय करत असतात, आपल्याला व्हिडिओ देऊन मुलाखत घेऊन आपल्याला सगळी गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवतात. मित्रांनो अशाच गोष्टी आज माळशिरसमध्ये आपल्या घडल्या. आज सर्वांनी चांगलं काम केलं. आज समालोचकांनी सुनील मोरे यांनी अतिशय सुंदरता पार पडली, मैदान अतिशय लवकर पार पडलं, सेमी लवकर पार पडले आणि उजाडसहित फायनल पार पडलं. मित्रांनो हीच मैदान अतिशय प्रत्येकाकडं झालं पाहिजे, प्रत्येक ठिकाणी असं मैदान झालं पाहिजे, लोकांना बघता येते. अंधारात काही फायनल होत नाही, अंधारात बैल इकडे तिकडे जातात, त्यामुळे मित्रांनो कसं होतं ही मैदान असं पार प्रत्येक मैदानात पार पडलं पाहिजे. मित्रांनो व्हिडिओ करायचं कारण म्हणजे येण्याचं कारण म्हणजे आज सर्वांचे मला कॉल आले होते, आम्ही दादा तुम्ही आज लाईव्हवर या, आज माळशिरसचं मैदान आमच्याकडे भरपूर चांगलं झाले, मला लय जण आज माळशिरसवरून मला त्याशी कॉल आला होता, त्यांचा बी धन्यवाद करीन. आज नाही होतं आपले फॅन आहेत, इंस्टाग्रामवर भरपूर फॉलो झाले आहेत, तुमच्या आशीर्वाद माझं तर वाढले. मित्रांनो माळशिरसचं मैदान, चला ह्या गोष्टी आपण 4 गोष्टी काही जाणून घेणार आहोत माळशिरसच्या मैदानात आज कसं नेमकं मैदान पार पडलं. मित्रांनो लवकर आदल्या दिवशी लॉट्स पडलं होतं, त्या हिशोबानं मित्रांनो आज प्रत्येक गट लढतीचा झाला, प्रत्येक लढत बघायला भेटली गटामध्ये आणि सेमी टोटल 7 सेमी झाली.
टोटल मित्रांनो 7 सेमी झाल्यानंतर प्रत्येक सेमीमध्ये पहिल्या सेमीमध्ये अतिशय लढत होती. गर्णिकेचा राजा अतिशय सुंदर गाडी पळाली आणि काही ऑब्जेक्शनामुळे मित्रांनो निकाल थांबवण्यात आला. काही वेळानंतर सर्व गट झाल्यानंतर त्या निकाला एक नंबर निकाल एक नंबर सेमीसाठी थांबण्यात आला. का तर खाली लोकांनी कालवा केला तर गाडी फॉल आहे म्हणून, पण गाडी काही फॉल नव्हती, गाडी काही फॉल झाली नव्हती आणि निकाल गर्णिकेचा राजांना निकाल देण्यात आला. मित्रांनो असं 1 ते 7 मध्ये अतिशय तुरशी लढत झाली. बब्या भुंगा, आपला सर्वांचा लाडका बकासूर, कॉकटेल अशीच नामांकित नंदी फायनलला पोहोचली होती. सर्वांच्या नजरा एकच, फायनलचा किताब कोणी नेणार, कोण नेणार हा फायनलचा किताब. आणि सर्वांच्या नजरा होत्या आज लवकर सेमी झाल्यात, फायनल पण लवकर होईल. मित्रांनो तब्बल 5:30 वाजले फायनल व्हायला. आज झेंडापंच धनाडे बापूंनी अतिशय सुंदरता पार पडली. आज अतिशय सुंदरता बापूंनी झेंडा पंचाचं काम केलं. त्यांचं नाव केवढं घेईल तेवढं त्यांचं कमी आहे नाव, कारण बापू तसे पंच आहेत. आज एकही गाडी रेषेच्या पुढे सुटली नाही आणि त्यांच्यावर कुठल्याच बैलगाडी मालकानं त्रास दिला नाही. आज खरं म्हटलं तर बापूचं म्हणावं तेवढं कौतुक लागेल. प्रत्येक 100 फेरा त्यांना घालावं लागतात, प्रत्येक चापकानं त्यांना हसोड्यानं प्रत्येकावर छाप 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 त्यांना चाबूक चालावा लागतो, तरीही बैल मालक ऐकत नाही. का तर शेवटी बैल मुक जनावर आहे, त्याला काही कळत नाही. त्यामुळं बैलगाडी मालकांचा बी काय विषय नाही, सुट्टी मेकरचा बी काही विषय नाही. पण मित्रांनो तुझी पुढं का माझी पुढं, तुझी पुढं का माझी फुगं, ह्यातच वेळ निघून जातो. प्रत्येक बापूला मागं पुढं मागं पुढं करणार बापूचं 100 फेरे होत्यात, पण बापूचं शेवटी बापूचं काम कुठलीही गाडी मागं पुढं एका रेषेत लाईन असल्यास तो बापू अतिशय सुंदर एका प्रमाणे ही गाड्या सोडतात. मित्रांनो फायनल गड अशा नजरा लागल्या होत्या. सुटला कधी झेंडा टाकतोय आणि कधी आपली गाडी सुटते ह्याच्यावर सगळ्या नजरा होत्या. पब्लिक तोफानी भरलं होतं माळशिरसचं मैदान 61 फाती मिळाला. कुठल्या पब्लिकांना अजिबात डिस्टर्ब केलं नाही, कुठल्या माणसांनी कुठले काही केलं नाही, कुठलंच कालवा नाही. असं मैदान पार पडलं पाहिजे माळशिरसचं. मित्रांनो फायनलचा झेंडा पडला पडला बराबर गाड्यांच्या सगळ्या सुटल्या, सगळ्यांच्या नजरा गाड्यावर लागल्या. कोण होणार माळशिरसचा एक नंबर 61 फाटीचा एक नंबर करी. मित्रांनो असंच भव्य झालं, त्यात आपल्याला वेगळंच काही बघायला भेटलं. आज आपला बकासूरची गाडी, सर्जाची गाडी होती, फॉल झाली. आज 2-3 गाड्या उज्जैन निकालमध्ये देण्यात आल्या. मित्रांनो अतिशय सुंदर फायनल पाडलं आणि त्यात बाजी मारली आपल्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्यांना. काही दिवसापूर्वीच बाब्यांना विश्रांती घेऊन पुन्हा कमबॅक केला.
पुन्हा बाब्यानं आपल्याला कमबॅक केला, सर्वांच्या मनातला ताईत पुन्हा अनेकदा बनला. बाब्यानं सलग 2 मैदानात सर्जानं निंबाळकर सर विठ्ठलदादा नाना यांच्याबरोबर सर्जानं बुलढाणा एक्सप्रेस बाब्यानं सलग 2 मैदानात 1 नंबरचा मानकरी केला होता आणि काहीच मैदान निमसोडच्या मैदानात सेमीला हात पटकावं लागले होते बाब्याला. मित्रांनो, पुन्हा एकदा जल्लोषमध्ये येऊन आज माळशिरसचं मैदान आज बाब्यानं पुन्हा एकदा गाजवलं. मित्रांनो, सगळ्यांची हैराणची गोष्ट आहे, पुन्हा एकदा बाब्या फॉर्म मध्ये आला. पुन्हा एकदा कॉकटेल विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपला कॉकटेल पुन्हा एकदा स्पीडमध्ये येऊन कॉकटेल बी फायनलला आला. पुन्हा सलग 5 मैदानात 1 नंबरचा मानकरी गर्णिकरांचा राजा. गर्णिकरांचा राजा जबरदस्त गाडी पळत होती मित्रांनो, जबरदस्त स्पीड आहे त्या बैलाला. आज बैल त्या 3 पायावर बैल पळतोय आपला. मित्रांनो, जेवढं गरिबांचा म्हणजे एक चटणी भाकरीचा तुकड्यातला राजा, त्यांना आज एवढं मोठं, आज खेडेगावातल्या गर्णिकरांचं नाव एवढं मोठं केलं, आज अख्ख्या महाराष्ट्रात म्हणलं तरी चालेल. आज गर्णिकरांचा राजा आज खरंच एवढं नाव काढायला त्याचं कमी आहे. सर्वांना मनातला आज सर्व खोंड घेऊन पळतो, म्हणजे देव म्हणणारा बारकं वासरू असो किंवा मोठं वासरू असो, सगळ्याला समजून घेणारा, जर त्याला काय तर घेऊन पळला म्हणजे आपला सर्वांचा लाडका बकासूर. या बकासूरची जेवढी आपण जेवढं बोल त्यासाठी कमीच आहे. शेवटी आपला तो देव आहे. आज सर्वच नंदी आपल्यासाठी देव आहे मित्रांनो. आज आपल्या काळजाला वाटतं की आज बैल आतुरतेने आपण बोलतोय बैलांसाठी. आज ती मुका जनावर आहे, त्यांना काही कळत नाही, त्यांना एकच माहिती आहे, पळायचं. आज आपल्या ड्रायव्हरांचा हात पाठीवर पडला रे पडला म्हणून तर आपल्याला स्पीड धरायचा आहे, त्याला ब्रेक नाही, कुठल्याच गोष्टीचा ब्रेक नाही, त्याला कुठं पोहतोय त्याला कळत नाही. पण मित्रांनो, नंदी तर नंदीच आहे. आज नंदीमुळं आज एवढ्या अख्ख्या महाराष्ट्रात बैलगाडी क्षेत्र म्हणजे माणसाचा काळजा तुकडा येतो. आज बैलगाडी शर्यत आहे, माणसं कामं उरकून बैलगाडी शर्यत बघा येतात. आज माणसं उरकून काय मोठं मैदान असतं त्या मोठं अतुर्षात पार असते. पुसेगावचं मैदान कधी येणार, कोरेगावचं मैदान कधी येणार, पेडगावचं मैदान कधी येणार, कोळ्याचं मैदान कधी येणार, माळशिरसकरांचं मैदान कधी येणार, हे ज्या आतुरच्या सगळ्यांची वाट बघत असते, सगळी माणसं तयारी लागत असतात, वर्ष वर्षभर वाट बघत असतात. तसे आपण आज गणपतीची वाट बघत असतो वर्षभर. आज आमचा गणपती 10 दिवस येणार आहे. आज आपल्या गणपतीची सेवा करायची आहे. आणि जो आपण रडतो तसंच पुसेगावचं मैदान, पेडगावचं मैदान, कोरेगावचं मैदान, टोटल हिंद केसरी मैदान जेव्हा संपतो संध्याकाळी तेव्हा आपल्याला वाटतं की आज आपलं मैदान पुढल्या वर्षी कधी याचा ह्यो क्षण, त्या हिशोबाने आपण बोलत असतो मित्रांनो. आज त्या बैला त्या मैदानाची वाट बघत असतो. कितीही पाऊस येऊन देईल तरी शेवटी पेडगावचं मैदान होणार ते होणारच. आज सुनील मोरे सांगितले 21 तारखेला पाऊस पडत नाही, पण दुसऱ्या दिवशी पाऊस पडू शकतो. पण तसंच घडलं, यंदा बी 21 तारखेला पाऊस पडला नाही, ओपनचं मैदान फुल झालं. आजचं मैदानाचा फायनल अतिशय सुंदर झाला.
दोन्ही दिवसात अतिशय सुंदर मैदान पार पडले मित्रांनो. खरंच आज माळशिरसचं मैदान बी अतिशय सुंदर पार पडलं. कमिटीनं सहकार्य केलं, पब्लिकनं सहकार्य केलं, गाडी मालकाने सहकार्य केलं, तर अजिबात कुणाला धक्काबुक्की लागली नाही आणि अतिशय आपलं आज मैदान पार पडलं. मित्रांनो, लय काही विषय थांबत नाही, मला कामावर जायचं आहे. मित्रांनो, आज आमच्याकडे भरपूर पाऊस आहे, उद्या विंगाचं मैदान आहे. आणि मित्रांनो, खरंच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, माझ्या चॅनल लाईक, कमेंट आणि जेवढं शेअर होते तेवढं शेअर करा. धन्यवाद.